सुरुवात या ठिकाणी होणार आहे.
नांदेड लोकसभेसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि सर्वच पक्ष आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी पक्ष संघटनेसाठी त्या ठिकाणी बैठका घेत आहेत.
सर्वांना सूचना व कळकळीची विनंती, मान्यवर थोड्या वेळात येतील.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ धीरज देशमुख यांची सभा सोनखेडमध्ये आयोजित केलेली आहे.
आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना पुढे बसून घ्या ही विनंती करता. मान्यवर एक अर्ध्या ते पाऊण तासापर्यंत इथं पोहोचतील, तर त्या अगोदर सोनखेड सर्कल मधून आलेले, या पंचक्रोशीतून आलेले महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते,
आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे तालुका प्रमुख आहेत पद्माकर सावंत, त्यांच्याकडून एकंदरीत या जी सभा आयोजित केली आहे त्याच्याविषयी माहिती घेऊया. काय सांगणार?
नांदेड लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आमचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत.
प्रत्येक गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, सदस्य, पक्षाचे, तिन्ही पक्षाचे, महाविकास आघाडीतील घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी जे कोणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासारखे असतील, बोलतील, ज्यांना बोलायचंय ते अशा पद्धतीने आपण कार्यक्रम चालू करू.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये तीन सर्कल आहेत. त्या तीन सर्कलमध्ये सोनखेडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आपण बघितले असाल, गेलेल्या लोकसभेला बघितले असाल, विधानसभेला बघितले असाल, जिल्हा परिषदला बघितले असाल, या ठिकाणी शिवसेनेनं भरपूर मतदान दिलेलं आहे.
मान्यवर आल्याच्या नंतर मान्यवराचं मनोगत राहीलच, पण अगोदर आपण आता चालू करणार आहोत सभेला.
गेल्या वेळेस आपली महायुतीमध्ये होत्या, पण आज आमची महाविकास आघाडीमध्ये बळवंतरावजी चव्हाण साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आमचे शिवसैनिक सज्ज आहेत.
तर सर्वांना विनंती करतो की मारुती मंदिराच्या व लिंबाच्या तिथे बसलेले उभे राहिलेले जे आहेत त्या सर्वांनी पुढे येऊन बसून घ्यावं, ही सर्वांना कळकळीची विनंती.
त्यांना मोठ्या अधिकाने कसं मतदान पडेल हे आमच्या शिवसैनिकाचा या ठिकाणी विचार असेल आणि आम्हाला खात्री आहे नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे काही सर्कल असतील तेवढ्या सर्कलमध्ये शिवसेनेचा हा इतिहास आहे. शिवसेनेच्या सोनखेड सर्कलमधून शिवसैनिक आणि आमचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे माननीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना पूर्णच्या पूर्ण भरघोस मतांनी विजय करतील यावेळेस मी आपल्याला सांगतो.
हॅलो हॅलो आजूबाजूला थांबलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना सूचित करण्यात
मी
मागच्या वेळेस अशोक चव्हाण जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत ते त्या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधामध्ये होते आणि आता एवढे मोठे नेते काँग्रेसचे भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.
येते, लागलीच फुले बाजार मैदानामध्ये महाविकास आघाडीची भव्य सभा या ठिकाणी होणार आहे. आपण सर्व या महाविकास आघाडीच्या सभेसाठी माननीय महाविकास
ग्रामीण भागातले जे काही जनता आहे त्यांच्या मनामध्ये काय संभ्रम?
माननीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचे हे नेतृत्व हे अतिशय सांप्रदायिक घराण्यातलं आहे.
आघाडीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, तसेच आपल्या बाजूला असलेले लातूर लोकसभा चे उमेदवार शिवाजीराव काळगे साहेब यांच्या या मतदानापूर्वी होणाऱ्या प्रचार सभेला आपली ही एकी मतदारांच्या आपण आजूबाजूला कुठे थांबला असाल, माझी नम्रपूर्वक आपणास विनंती आहे की आपण भव्य या बाजार मैदानामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
आपला राहिला विषय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा. अशोकरावजी चव्हाण का गेले, त्यांनी काय केलं होतं, देवेंद्र फडणवीस मोदी त्यांना काय म्हणले होते, हे डीलर आहेत, भ्रष्टवादी आहेत, आदर्श घोटाळा केला असं म्हणले होते. आणि हे लोकांना कळाले की अशा भ्रष्टवादी लोकांना भाजप काय करते की त्या लोकांना सामावून घेते. भ्रष्टवाद्याची ही भाजप झालेली आहे. आणि त्यातलेच एक अशोक चव्हाण आहेत. अशोक चव्हाण असो, नरेंद्र मोदी असो, देवेंद्र फडणवीस असो, या नांदेड लोकसभेचे भाजपाचे उमेदवार असतील, या या भ्रष्टवादी लोकांना आमच्या मतदारांना ओळखलेलं आहे आणि त्यांना ही जागा आमचे महाविकास आघाडीचे मतदार हे त्यांना जागा दाखवतील.
सर्व सोनखेड व सोनखेड परिसरातून आलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो आणि बाजूच्या लोकसभा लातूर लोकसभा मतदारसंघातून आलेले देखील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी, सर्व तरुण मंडळी यांना विनंती आहे की आपण समोर येऊन सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
आणि माननीय वसंतरावजी चव्हाण यांचा अतिशय मोठ्या प्रमाणात आता अधिक मताधिक्याने हा विजय या ठिकाणी होणार आहे.
अगदी काही वेळातच श्री संत जगद्गुरु तुकोबाराच्या पावन नगरीमध्ये मान्यवर मंडळीचं आगमन आता अवघ्या अर्ध्या तासाच्या आत होणार आहे, कारण लोकसभेचं ही रणधुमाळी चालू आहे, प्रचार जोरात चालू आहे.
आपण बघत असाल अतिशय खेडेगावातून भरपूर लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे जे लोक आलेले आहेत याचं रूपांतर मतपेटीमध्ये होतील आणि या ठिकाणी माननीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना लीड किती मिळते हे बघण्यासाठी या ठिकाणी लोक आलेले आहेत.
सर्व उमेदवार आपापल्या परीनं प्रत्येक भागातून, प्रत्येक गावातून मतदारांना
कमीत कमी त्यांना दोन लाखाच्या वर मताधिक्य पडेल या ठिकाणी मी आपण विश्वासानं सांगतो. मी
धन्यवाद चव्हाण साहेब. तर हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे नांदेड दक्षिण तालुका प्रमुख सावंत त्यांनी सांगितलेलं आहे की कोणताही नेता कोणत्याही पक्षामध्ये गेला तरी सर्वसामान्य कार्यकर्त्याला काही फरक पडणार नाही आणि कुठलंही काँग्रेसचं असो, महाविकास आघाडीमधल्या सर्व घटक पक्षाचं मतदान हे वसंत चव्हाण यांना पडणार आहे आणि त्यांना ताकद मिळणार आहे अशी माहिती या ठिकाणी सावंत दिलेली आहे.
मतदान करण्यासाठी किंवा आपण आपल्या उमेदवाराची माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी जात असतो, परंतु प्रत्येकापर्यंत जाणं शक्य नाही. म्हणून या सोनखेड सर्कलच्या वतीनं या ठिकाणी सामूहिक ही सभा घेण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व घटक पक्षातील सर्व मान्यवर मंडळी उपस्थित आहेत.
सिटी न्यूजसाठी मी अमोल खिल्लारे, ब्युरो रिपोर्ट, सोनखेड.
त्यांचं.